नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला जागतिक दिनानिमित्ताचे औचित्य साधून महिला आजची महिला कशी ह्याविषयी थोडक्यात सांगणार आहे. सर्वप्रथम माझे नाव सुदेषणा युवराज चौगले, राहणार करंजिवणे, तालुका कागल. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आजची महिला याविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम माझ्याकडून माझ्या सर्व मित्रमैत्रिणी मैत्रिणींना व भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या समाजात आपण स्त्रियांना इतका असा मानपान देऊ बघत नाही, याचे कारण काय? ती फक्त एक महिला आहे, एक स्त्री आहे म्हणून. मात्र स्त्री इतकी मजबूत, कणखर, सर्व कामात निपुण असं कोण आहे का? याच विश्वात आज आपण बघतो जिजाऊ मातेंनी घडवलेला शिवबा, झाशीची राणी, सर्व मुलांमध्ये शिक्षणाचा पाया रचणारी सावित्रीबाई फुले या पण सर्व महिलाच आहेत. म्हणूनच आपण सर्वांनी फक्त महिला दिनापुरतेच नव्हे तर प्रत्येक दिवशी सर्वांनी त्या प्रत्येक महिलेचा आदर केला पाहिजे जी आपल्यासोबत आहे. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सर्व अशा स्त्रियांना माझा नमस्कार व त्यां सर्व सन्माननीय महिलांना माझे वंदन. आठ मार्च हाच तो दिवस महिलांच्या सन्मानाचा. हा दिवस पण आपण एका महिलेमुळे साजरा करतो. तो दिवस कसा निर्माण झाला याच्याविषयी आपण थोडक्यात बघूया. आठ मार्च हा दिवस जगभर जागतिक महिला दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात येतो. आठ मार्च एकोणीसशे आठमध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्क वस्त्रोद्योगातील हजारो स्त्रियांनी जमून कामाचे तास कमी करणे व सुरक्षितता इत्यादी मागण्या केल्या व निदर्शने केली. स्त्रियांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेला हा पहिला लढा होता. एकोणीसशे दहाच्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत क्लारा झेटकिन या महिलेने या म्हणजेच यांनीच आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात यावा हा ठराव मांडला व तो पासही झाला. तेव्हापासून हा दिवस साजरा करण्यात येतो. पण ह्याच दिवसापुरते मर्यादित स्त्रीचे अस्तित्व आहे का? तिच्यासाठी तर रोजचा दिवस पण सन्मानाचा असायला हवा असं मला वाटते. कारण एक स्त्री आपले संपूर्ण आयुष्य आजही देखील आपल्या कुटुंबासाठी पणाला लावते. सगळ्यांसाठी तिची काळजी घेणे, त्यांना वेळ देणे ती आजही करत असते. आजची स्त्री उच्च शिक्षित असूनही ती आपल्या मुलाबाळांना, कुटुंबाला सांभाळण्यात कुठलीच कमतरता ठेवत नाही. ती आपल्या कुटुंबासोबतच बाहेर नोकरी देखील सांभाळते. आपल्या देशाच्या पंतप्रधानपदी देखील एक महिला होत्या. आपल्या देशाच्या अर्थमंत्री देखील एक महिलाच आहेत व तसेच देशाच्या पहिल्या नागरिक म्हणून राष्ट्रपती या पदावर देखील एक महिलाच आहेत. अनेक सरकारी खात्यात मोठ्या मोठ्या पदावर अनेक महिला कार्यरत आहेत. तरी देखील आपण घरी काम करणाऱ्या, आपलं कुटुंब सांभाळणाऱ्या महिलांना आपण कमी का समजतो? स्त्री एक असे व्यक्तिमत्व आहे जे तिथे कुठे असेल तिथला परिसर आनंदमय करेल व त्याची शोभा वाढवेल, अनेकांचा मान पान वाढवेल. स्त्रीशिवाय जशी पूर्ण ब्रह्मांडाला शोभा नाही तशी आपल्या घराला देखील नाही. स्त्रीशिवाय संपूर्ण विश्व हे अपूर्ण आहे. म्हणूनच आपण आपल्यासमोर असणाऱ्या व नसणाऱ्या प्रत्येक स्त्रीचा आदर करायला हवा. आजची महिला ही सशक्त, कणखर, स्वाभिमानी आहे. ती कोणासमोर ही न झुकणारी आहे. तिच्या आत्मसन्मानासाठी ती लढणारी आहे. स्त्री ही परमेश्वराने निर्माण केलेली एक अतुलनीय रचना आहे. उन्हामध्ये सावली म्हणजे स्त्री, दुःखामध्ये बळ म्हणजे स्त्री, संकटामध्ये साथ म्हणजे स्त्री, नवऱ्याची बायको, मुलाची आई, भावाची बहीण ही सुद्धा एक स्त्रीच आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीचा आदर करायला हवा. म्हणूनच माझ्याकडून पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक सर्व शुभेच्छा. सर्वांना आजचा दिवस सुखमय व चांगला जावो.